नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी घटना ही आहे की कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांना अखेर राजीनामा द्यावा लागला आहे. फार मोठी बातमी आहे भारतासाठी. ह्या जस्टिन ट्रुडो साहेबांनी मोदी सरकारवरती अत्यंत अश्लाघ्य आरोप केलेले होते. भारताची गुप्तचर संघटना रॉ हिच्यावर आरोप केलेले होते. स्वतःच्या देशामध्ये निज्जर सारख्या दहशतवाद्यांना दडवून ठेवणारा हा देश त्याच्या उपर आरोप आमच्यावरच करत होता. आमचे जे राजदूत तिकडचे, त्या राजदूतांवरती आरोप केला की तुम्ही जातीनी हा जो काही खून घडलेला आहे त्याच्या ऑर्डर्स तुम्ही दिल्यात, सुपारी तुम्ही दिलीत, व्यक्तिशः दिलीत, अधिकृतरित्या दिलीत आणि त्याच्या तपासासाठी पोलिसांकडे हजर व्हा म्हणून हुकूम काढला. त्याच्यानंतर त्यांना देश सोडावा लागला, ते भारतामध्ये परतले. यानंतर भारताने तिथल्या कॅनडाच्या राजदूत दूतावासातल्या काही जणांची हकालपट्टी केली. कॅनडाने तेच केलं. अतिशय संबंध पूर्णपणे विस्कटलेले होते. त्यानंतर ट्रम्प यांची निवडणूक व्हायची होती आणि सगळा जो गदारोळ चाललेला होता, एकंदरीतच मोदी सरकारच्या विरोधामध्ये कसं काहूर उठवलं गेलं होतं, आठवत असेल तुम्हाला. ह्या शीख प्रकरणामध्ये खलिस्तानचं समर्थन करणारे मोर्चे वेगवेगळ्या देशांमध्ये येत होते. त्याला ज्याला फाईव्ह I म्हणतात, त्या फाईव्ह I मध्ये म्हणजे खुद्द अमेरिकेमध्ये होत होते, ब्रिटनमध्ये होत होते, ऑस्ट्रेलियात होत होते, न्यूझीलंड, त्याला म्हणतात ना कशाला कशाच्या पत्रास नाही, त्याही देशामध्ये हा उद्योग चाललेला होता भारताविरुद्ध. वॉशिंग्टन पोस्ट असेल, न्यूयॉर्क टाइम्स असेल, एका मागून एक लेख टाकून मोदी सरकारला झोडायचं काम चाललेलं होतं. आणि सरते शेवटी पूर्णपणे निर्लज्ज होऊन बेशरमपणे हे आरोप करण्यात आले. निज्जर प्रकरणामध्ये त्या राजदूतावरती करण्यात आले आणि अमेरिकेमध्ये पनून प्रकरणामध्ये थेट अजित डोवल यांचं नाव टाकलं गेलं, रॉचे प्रमुख त्यांचं नाव टाकलं गेलं आणि पुढे अमित शहांना सुद्धा गोवलं जाईल म्हणून सांगू लागले. ह्याच्यानंतर मग सोरोस प्रणित ते अदानी प्रकरण जे आहे त्या अदानी प्रकरणामध्ये पुन्हा एकदा ओसीसीआरपी कडून रिपोर्ट छापून घेतले गेले. हे सगळं चाललं होतं कशासाठी, तर बांगलादेश नंतर भारतामध्ये शपथा घेतलेल्या होत्या डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मोदी सरकार गडगडवून दाखवू म्हणून. तुम्हाला आठवत असेल, सगळे दूत इकडे येत होते, चंद्राबाबूला भेटत होते, त्यांना धमक्या देऊन झाल्या, नितीश कुमारला धमक्या देऊन झाल्या, पाठिंबा काढून घ्या, मोदी सरकार कोसळलं पाहिजे. दोघेही बदले नाहीत, त्यांचंही श्रेय आहे, परंतु डिसेंबर तर गेला, जाऊ देत. ह्याच्यानंतर रेजिम चेंज भारतात होणार नाही म्हटल्यानंतर तरी माणसं शांत राहतील, तर तीही नाही शांत राहिली. ते तुमचे व्हिक्टोरिया न्यूलंड आणि डॉनल्ड लू. डॉनल्ड लू तर काल परवाच म्हणजे गेल्या आठवड्यामध्येच इथे दौरा करून गेले दिल्लीचा, मग तिथून म्हणे ते कुठे श्रीलंकेला, नेपाळला, बऱ्याच ठिकाणी जाऊन आले. त्या रेजिम चेंज म्हणजे काय लक्षात घ्या तुम्ही, की ज्या ज्या सत्ताधाऱ्याशी आपलं पटत नाही त्याला सत्तेवरून खाली खेचायचा. कारण काय, तर मी सांगतो तशा स्वाक्षऱ्या तो करत नाही ना, हाच त्याचा गुन्हा आहे, हाच त्याचा गुन्हा आहे असं कोण समजतं? अमेरिकन डीप स्टेट समजते. अमेरिकन डीप स्टेटचं हे रेजिम चेंज ऑपरेशन त्यांच्या डोक्यामध्ये इतकं भिनलेलं आहे. गेली पन्नास साठ सत्तर वर्ष जगामध्ये नुसता उच्छाद मांडलाय या लोकांनी, धुमाकूळ घातलाय. त्यांच्या मनात येईल तसा मोदी एकटे त्याला तरुण उरले आणि म्हणून मोदी सरकार विरुद्ध जंगजंग पछाडत होते. जून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदींची सत्ता घालवायची म्हणून शपथा घेतलेले हे लोक होते. हे रेजिम चेंज ऑपरेशनचं काय झालं नेमकं लक्षात घ्या, काय झालं हा प्रश्न आता त्या व्हिक्टोरिया न्यूलंड आणि डॉनल्ड लूला कोणीतरी विचारला पाहिजे, पण विचारणार आता कोणी उरलेलं नाहीये. ज्या दिवशी ट्रम्प यांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, स्पष्ट झाले की ट्रम्प जिंकलेले आहेत, त्याच दिवशी इलॉन मस्क यांनी एक घोषणा केलेली होती की इथे बायडेनना सत्ता सत्तेतून हकलण्यात आम्हाला यश आलं, आता पुढचा नंबर जस्टिन ट्रुडोंचा असेल, पुढचा नंबर जस्टिन ट्रुडोंचा असेल, हे जाहीर केलेलं होतं. चार नोव्हेंबर रोजी हे जाहीर झालेलं होतं मित्रांनो. तेव्हा आता जे काही घडतंय ना, जस्टिन ट्रुडोंना राजीनामा द्यावा लागला, ते रडकुंडीला आलेले होते म्हणे, हातापाया पडायला तयार होते, भारताशी सगळं समजावून बाबा हे करा, पण हातात काही नाही. दहा जनपदचा आदेश आला की महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री होणार की पृथ्वीराज चव्हाण हे ठरलेलं असतं, कारण आदेश तिकडून येतो. तसा जस्टिन ट्रुडोला पंतप्रधान करायचा का नाही हा आदेश अमेरिकेची डीप स्टेट देत होती. आता त्या डीप स्टेटलाही लक्षात आलं की ट्रुडो यांची लोकप्रियता इतकी घसरलेली आहे की कॅनडामध्ये त्यांचा पक्ष परत निवडून येणार नाही, सबब ह्यांना बाजूला करा आणि दुसरा कोणीतरी पंतप्रधान करा, अशी एक ज्याला म्हणतो आपण सेटलमेंट म्हणजे ऍडजस्टमेंट केली गेलेली आहे आणि त्यानुसार ट्रुडो हे बाजूला झालेले आपल्याला दिसतात. त्याच्या त्याला हातभार लावायचा म्हणून ट्रम्प यांनी एक विधान केलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. ते ट्रुडो जे आहेत ते अखेर पाय धरायला मरलागोमध्ये पण येऊन गेले. म्हणजे ट्रम्प यांच्या निवासस्थानी येऊन गेले फ्लॉरिडामधल्या आणि तिथे सुद्धा त्यांनी पॅचअप करायचा प्रयत्न केला, पण ते काय जमलं नाही. ट्रम्प यांनी त्यांना तोंडावर सांगितलं की तुम्हाला झेपत नसेल की तुम्ही एवढा टेरिफ आमचा लावू नका हो म्हणून रडू नका, तुम्हाला टेरिफ देणं जमत नसेल तर अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य म्हणून अमेरिकेच्या फेडरेशनमध्ये सामील व्हा, तुमचाही फायदा आहे त्याच्यामध्ये, तुमच्या नागरिकांचा फायदा आहे. त्या नागरिकांवरती तुम्ही चाळीस पन्नास साठ टक्के कर लावून ठेवलेला आहे, ते कराच्या ओझ्याखाली दबलेले आहेत, ते सगळे बाहेर येतील, सामान्य जनतेचा फायदा होईल, तुम्हाला टेरिफ द्यावा लागणार नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेसारख्या बलाढ्य लष्कराचं पाठिंबा पाठबळ तुमच्याकडे असेल, संरक्षण तुमचं उत्तमरित्या केलं जाईल, तेव्हा विचार करा आणि एकावन्न एकावन्नावं राज्य म्हणून आमच्यामध्ये सामील व्हा. ही जी खुली ऑफर ट्रम्प यांनी ट्रुडोंना दिली ती काही केवळ दोघांच्याच त्याला काय म्हणतात परस्पर संवादाची गोष्ट उरली नाही, ते जाहीर ट्विट म्हणून ट्रम्पने सांगितलेलं होतं आणि त्याचं कारण स्पष्ट होतं, हेतू स्पष्ट होता की कॅनडामधली जनता ही ट्रुडोच्या वर उसळून यावी, खवळून यावी आणि ते झालं. इतक्या प्रकारे जस्टिन ट्रुडो यांची लक्तर झाली अंगावरच्या वस्त्राची, दैन्यावस्था इतकी झाली की सरते शेवटी आता राजीनामा देण्याची पाळी आली. राजीनामा देण्याची पाळी आली तरी अक्का त्याच दिवशी परत आता पुन्हा एकदा ट्रम्प ते सांगितलेलं आहे की एक्कावन्नावं राज्य म्हणून आम्हाला जॉईन व्हा म्हणून. कल्पना करा मित्रांनो की हे सगळं रेजिम चेंज ऑपरेशन आहे ना, ते ब्रह्मास्त्र सोडलेलं होतं मोदींच्या अंगावरती, ते ब्रह्मास्त्रांनी दिशा वळवली आणि ते गेलं कुठे तर कॅनडाकडे गेलेलं आहे. आणि त्या ब्रह्मास्त्रांनी रेजिम चेंज, त्या व्हिक्टोरिया न्यूलंड असतील, त्या डोक्याला हात लावून बसलेल्या असतील, अमेरिकेमधली तर सद्दी आपली संपली, कॅनडामधली सुद्धा संपली सद्दी. ह्या विचारांनी थरकाप होत असेल मित्रांनो. इलॉन मस्क आहेत ना, त्यांच्यावरती किती हेत्वारोप केले जात आहेत याचा विचार करा तुम्ही. एका मागून एक जे सगळे वाघबाण असतील आणि सर्व हत्यारं जी आहेत ती इलॉन मस्कच्या दिशेने चाललेली आहेत आणि इलॉन मस्क लढा कसला देत आहेत याचा विचार करा. चार नोव्हेंबरला जे माणूस म्हणला ते म्हणजे ते जिंकून आले हे स्पष्ट झाल्यानंतर जे बोलला ते शपथविधीच्या आधी खरं झालेलं तुम्हाला दिसलंय. शपथविधीच्या आधी अजूनही सत्ता ग्रहण केलेली नाहीये ट्रम्प यांनी. ती सत्ता ग्रहण केल्यानंतर काय काय होईल चा विचार करा. त्याच्यावरती मी अजून एक व्हिडिओ बनवते. इलॉन मस्कचं स्टारशिप जे आहे ते कॅनडा नंतर आता त्याची दिशा काय असेल याच्यावरती आपण बोलू. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्याबरोबर कायम राहू द्यात. नमस्कार.